नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आता आहे सूर्यग्रहण. सूर्यग्रहण म्हटलं की आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते. कुठले नियम पाळावेत, कधी जेवायचं, कधी जेवू नये, असे अनेक प्रश्न आपल्या मनात घोंघवतात. या वेळेचं सूर्यग्रहण सोमवार दिनांक 8 april 2024 रोजी आहे. हे ग्रहण उत्तर अमेरिका, कॅनडा आणि ग्रीनलँड मधून दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्याने कोणतेही वेदाधी नियम पाळू नयेत असे पंचांगकर्त्यांनी सांगितलेले आहे. म्हणून आपण या सूर्यग्रहणाचे कुठलेही वेदाधी नियम पाळणार नाही. माझे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे channel आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.